HT News India, सच के साथ।
हिंगणघाटमध्ये नातीनेच केली घरातील सोन्याची चोरी. पोलिसांनी तब्बल 7 लक्ष 97 लाखांचा गुन्हा उघडकीस आणला. हिंगणघाट शहरातील महात्मा फुले वाड येथील सौ पौर्णिमा इंद्रनील रंगारी, वय 69, यांच्या घरातील सोन्याचे दागिने चोरीस गेल्याची तक्रार हिंगणघाट पोलीस स्टेशनमध्ये नोंदवण्यात आली होती. फिर्यादींनी दिलेल्या माहितीनुसार 10 जानेवारी 2025 ते 24 ऑक्टोबर 2025 या कालावधीत कपाटातील लॉकरमधून सुमारे 80 ग्रॅम वजनाचे अंदाजे रुपये 49,200 किमतीचे सोन्याचे दागिने अज्ञात चोरट्यांनी चोरून नेले होते. तपासादरम्यान पोलिसांनी चौकशी सुरू केली असता धक्कादायक बाब समोर आली की ही चोरी कोणत्याही बाहेरील चोरट्याने नव्हे, तर फिर्यादीची स्वतःची नात पूर्वा रंगारी, वय 18, शिक्षण बीटेक, राहणार बुटीबोरी हिनेच केली होती. तिने तिच्या आजी व आईच्या कपाटातील सोन्याची दागिने टप्प्याटप्प्याने चोरून ते तिच्या मित्राला वंश प्रमोद राऊत, वय 18, याला विकण्यासाठी दिले. वंशने त्याच्या आई रुपाली प्रमोद राऊत हिच्या माध्यमातून ते सोने विकून टाकले. या तिघांनी मिळून विकलेल्या सोन्याच्या बदल्यात मिळालेल्या 7 लक्ष 97 लाखांमधून Ford Figo car, Bajaj NS 200 दुचाकी आणि आयफोन खरेदी केले, अशी माहिती पोलीस तपासात उघड झाली. पोलिसांनी तिन्ही आरोपींना ताब्यात घेत कार, दुचाकी, आयफोन तसंच विकलेले सोने सोनाराकडून जप्त केले असून गुन्हा उघडकीस आणण्यात यश मिळवले आहे. ही कारवाई पोलीस अधीक्षक अनुराग जैन, अप्पर पोलीस अधीक्षक सदाशिव वाघमारे, उपविभागीय अधिकारी सुशील कुमार नायक यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक अनिल राऊत यांच्या नेतृत्वात करण्यात आली. तपासाची जबाबदारी सहाय्यक पोलीस निरीक्षक दीपक वानखेडे, सह पोलीस निरीक्षक पद्माकर मुंडे यांनी पार पाडली. या कारवाईत डीबी पथकातील पोलीस हवालदार प्रशांत ठोंबरे, पोलीस नाईक राजेश शेंडे, पोलीस शिपाई आशिष नेवारे, मंगेश वाघमारे, रोहित साठे तसेच सायबर शाखा वर्धा येथील अनुप कावळे आणि दिनेश बोतकर यांनी महत्त्वाची भूमिका बजावली. सदर गुन्ह्याचा पुढील तपास हिंगणघाट पोलीस करत आहेत. HT news मुख्य संपादक अब्दुल कदीर बख्श.
ऐसी ही ताज़ा तरीन खबरों को पाने के लिए हमारे चैनल को सब्सक्राइब करें और बेल आइकन दबाना ना भूलें। धन्यवाद।